संजय राऊतांची नवनीत राणांवर पातळी सोडून टीका. राऊतांकडून नवनीत राणांचा नाची आणि नटी असा उल्लेख. सुनेत्रा पवारांच्या सभेसाठी शिंदे फडणवीसांसह महायुतीचे नेते पुण्यात. सुनेत्रा पवार बारामतीकरांच्या मनातील सुनबाई, फडणवीसांचा शरद पवारांना टोला. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपाकडून नारायण राणेंना उमेदवारी जाहीर, तर लोकसभा निवडणुकीत राणेंना सहकार्य करू सामंतांची प्रतिक्रिया. राणेविरुद्ध राऊतांमध्ये सामना रंगणार. साताऱ्यात उदयनराजेंचं जोरदार शक्ती प्रदर्शन. उमेदवारी अर्ज भरण्याआधी उदयनराजेंची भव्य प्रचार रॅली. शिवेंद्रराजे भोसले सुद्धा रॅलीत सहभागी. महायुतीच्या बॅनरमधून बच्चू कडू आऊट आणि राज ठाकरे इन. जागा वाटपात बच्चू कडूंसोबत झालेल्या वादानंतर बच्चू कडू बॅनरवरून गायब. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान तयारी अंतिम टप्प्यात. महाराष्ट्रासह 21 राज्यात उद्या मतदान होणार. मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त. पुढील आठवड्याभर राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम. पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याला अवकाळीचा इशारा. बिटकॉइन संदर्भात ईडीची मोठी कारवाई. अभिनेत्री शिल्पा शेट्टी राज कुंद्राची 97 कोटींची संपत्ती जप्त. मुंबई पुण्यातील मालमत्तांचा समावेश. अरविंद केजरीवाल जाणीवपूर्वक गोड पदार्थ खात आहेत. ईडीचा दिल्ली उच्च न्यायालयात दावा. दाव्यानंतर कोर्टाकडून केजरीवालांच्या डाईट चार्टची मागणी.